Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
भारतीय शेती व कृषी उद्योगाचे भविष्य बदलणाऱ्या Future Agriculture Leaders of India (FALI) या उपक्रमाने पुढील 10 वर्षांसाठीच्या मोठ्या विस्तार योजनांच्या नियोजनासह नुकतेच 11वे वर्ष पूर्ण केले. 27 एप्रिल ते 4 मे 2025 या कालावधीत फाली 11 अधिवेशनाचे आयोजन जैन इरिगेशन सिस्टीम्स लिमिटेड, जैन हिल्स, जळगाव येथे करण्यात आले. तीन टप्प्यात पार पडलेल्या अधिवेशनामध्ये फालीचे 1100पेक्षा जास्त विद्यार्थी त्यांच्या 90 फाली कृषी शिक्षकांसह आणि फाली 11ला सहकार्य करणाऱ्या 11 कंपन्यांमधील 50हून अधिक उच्चस्तरीय आणि वरिष्ठ व्यवस्थापकांसह सहभागी झाले. अधिवेशनाचा समारोप रविवार दिनांक 4 मे 2025ला झाला. महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान या राज्यातील शालेय विद्यार्थ्यांनी व्यवसाय योजना आणि ॲग्रीटेक इनोव्हेशन मॉडेल सादर केले. मॉडेल अभ्यासनासाठी व संवादासाठी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. यात जैन इरिगेशन सिस्टीमचे उपाध्यक्ष अनिल जैन, फालीच्या व्हाईस चेअरपर्सन नॅन्सी बेरी, आयटीसीच्या ॲग्री आणि IT बिझनेसचे ग्रुप हेड एस. शिवकुमार यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
ह्या वर्षीच्या Future Leaders of Indian Agriculture म्हणजे फलीच्या जे आपलं एक ॲन्युअल वार्षिक समारंभ होतो, त्याच्यात 1100 विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला आहे. जवळजवळ 15 कंपन्या किंवा बँका, ऑर्गनायझेशन याला सपोर्ट करण्यासाठी इथे आलेले आहेत. आणि जे एक इनोव्हेशन म्हणतो, नवीन तंत्रज्ञानामागे साठी मुलामुलींची जी तळमळ आम्हाला दिसते, ते एक त्यांची जिज्ञासा जी दिसते, अभ्यास करण्याची त्यांची जी तयारी दिसते, त्याच्यामुळे भारतीय शेतीचं भवितव्य नक्कीच फार उज्ज्वल राहील आणि होईल अशी एक मनाला खात्री वाटते. आणि सर्वात महत्त्वाचं आहे की जी मुलं आणि मुली ज्या फलीमधनं पुढे आलेले आहेत, त्यातले बरेचसे आमचे जे अलुमनाई आहेत ते इथं आलेले आहेत, जवळजवळ 15. आणि त्यांच्याही सक्सेस स्टोरीज आहेत की त्यांनी एकतर चांगली शेती केली, वेगळी शेती केली, व्हॅल्यू ॲडेड ॲग्रिकल्चर केलं किंवा शेतीच्या बरोबर जोडधंदा केला किंवा रुरल बिझनेस केला. कारण की विषय सर्वात महत्त्वाचा आहे ना की शेती अशी करावी की प्रत्येक शेती करणाऱ्याने एक आपण उद्योजक आहो म्हणून, म्हणजे he is a producer, म्हणजे नुसती कोणी इंडस्ट्री करतो म्हणून तो प्रोड्युसर नाही, शेतकरी स्वतः उद्योजक आहे. आणि हे सर्वात महत्त्वाचं त्यांच्या मनावरती बिंबवून आज मुलं आणि मुली एक नवीन तंत्रज्ञान आपल्या मनात घेऊन पुढे जी वाटचाल करताय. आपण आता आजकाल बरंचसं वाचतो की आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं काय आणि ह्या दुसऱ्या नॉर्मली आपण विचार करतो आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे काहीतरी सॉफ्टवेअर किंवा कुठेतरी कॅलिफोर्निया, अमेरिकेत होणारा विषय.
आज आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही मुलं मुलीसुद्धा इथे आता आत्मसात करून ह्याच्या पुढे शेतीमध्ये जे काही काम करते तिथे लावतील. हा आमचा एक म्हणजे अट्टहास आहे की जगातील सर्वोत्तम जे आहे तेच ह्या मुलामुलींना मिळायला हवे, एक नॉलेज म्हणा किंवा इन्फॉर्मेशन म्हणा, आणि त्याच्या योगे त्यांनी पुढे जाऊन असं काम करावं की ज्या योगे नुसतं भारतीय शेती चांगली होईल, त्यांचं स्वतःचं आयुष्य आणि जीवनमान इम्प्रूव्ह होईल, पण भारताचं जी ॲग्रिकल्चर आणि आपण म्हणतो शेती भारताचा कणा आहे, India is a agrarian country असं आपण जे म्हणतो, तर त्याच्यात व्हॅल्यू ॲडिशन करून आज भारत जगात जास्तीत जास्त कृषीप्रधान निर्यात जास्त कशी करू शकेल हे एक महत्त्वाचं आहे. आपण बरंचसं वाचतोय आजकाल ट्रम्प टॅरिफ लावतायत किंवा असं होईल किंवा तसं होईल, तर त्याच्यामुळे बरेचसे काही नॉर्मल आपण जे एक्सपोर्ट करतात ते कदाचित कमी होऊ शकतात ते टॅरिफ वाढल्यामुळे, पण ॲग्रिकल्चरचा एक्सपोर्ट वाढणं तेवढंच महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. आणि तेच काम आपले शेतकरी आणि हे नवीन मुलं आणि मुली जे शेतकरी बनतील आणि जे काम करतील त्याच्यातनं बरंचसं चांगलं अजून काही निघेल. दुसरं असं म्हणेल की आपण जसं म्हणतो की IPLमध्ये सुद्धा आता 14 वर्षाचा मुलगा, 15 वर्षाचा मुलगा, म्हणजे एक तरुण आणि तरुणी जे आहेत ते भारताचं भविष्य आहे. तसं शेतीसाठी ही जी मुलं आणि मुली आहे तेच नक्की भारताचं भविष्य ठरतील अशी मला खात्री आहे.
जाएंगे लेके अब या होने के बाद सबमिट करो.
तो मग याच्यातून एनर्जी बनते. हाँ, इलेक्ट्रिसिटी बनते. तो ये काउडंग है, काउडंग में सॉल्ट वाटर डालेंगे और एनोड और कैथोड बोल के दो क्लिप डालेंगे, एक कॉपर की रहेगी, एक जिंक की रहेगी, है ना. वो क्लिप जब अंदर डालेंगे, जब सॉल्ट वाटर जाएगा तो NaCl रहेगा, तो वो एनोड कैटलिस्ट. उन्होंने बाद में बोले कि लेते रहो बोले. मैं कहा ठीक है, चलो.
काय मित्र आहे? काय सोलार आधारित कृषी रोबोट. सोलार आधारित कृषी रोबोट.
चलता फिरता सोलर.
चालतं फिरतं सोलर.
हां.
ओके.
माने, रयत शिक्षण संस्था सातारा विसापूर या शाळेतून आले आहे. फालीच्या 11व्या अधिवेशनात आलेला आहो. आम्ही सोलार आधारित कृषी रोबोट तयार केलेला आहे. या रोबोटचे फायदे आहेत शेतकऱ्यांची वेळ, शेतकऱ्यांचे मजूर कमी लागतात, वेळेची बचत होते आणि शेतकऱ्यांनी फायदेशीर असा हा रोबोट तयार केलेला आहे. या रोबोटमुळे शेतकऱ्यांनी अधिक मजुरांची गरज लागणार नाही आणि शेतकऱ्यांनी थोडक्यात कामे जल पूर्ण होणार.
थोडक्यात त्यांची कामे होतात, पूर्ण होतात.
आम्हाला लाईटची गरज नाही. आम्ही सोलार आधारित कृषी रोबोट तयार केला आहे. त्यामध्ये रानची लेवल काढण्यासाठी ते फन बिन तयार केलेले आहेत. आम्ही मल्चिंग पेपर बिन केलेला आहे अंतरायला आणि ग्रास कटर आणि औषध फवारणी यंत्र.
औषध फवारणी यंत्र.
किती दिवस लागले याला?
एक महिना.
किती लोकांनी, तुम्ही लोकांनी तयार केलं आहे प्रोजेक्ट?
आम्ही दोघांनी.
दोघांनी.
हां.
साधारणतः किती खर्च लागला त्याला?
7,500.
7,500.
शेतकऱ्यांना याचा नेमका कसा फायदा होणार?
फायदा म्हणजे मजूर कमी लागणार, एकतर मजूर कमी आणि कमी कमी खर्चात, म्हणजे कमी मजूरमध्ये जास्त काम होणार.
आणि आता याला आपण म्हणजे एक कामं संकट करू शकतो या आणि आपल्याला जर पाहिजे असलं तर वेगवेगळं पण करू शकतो या.
थांब बेटा. चार कामं कोणते कोणते करू शकतो रोबोट?
चार कामं आपण गवत कापू शकतो पहिला, दुसरा औषध फवारणी करू शकतो या आणि रानभुसभुशीत करू शकतो या आणि मागं त्याच्या मल्चिंग पेपर हातरू शकतो या. ही चार कामं होती ती याची.
या रोबोटचं काही नाव वगैरे ठेवलं का तुम्ही काही?
सोलार आधारित कृषी रोबोट.
सोलार आधारित.
सोलार आधारित कृषी रोबोट.
ठीक, thank you.
नमस्ते, माझे नाव अथर्व सचिन पाटील. मी महात्मा गांधी विद्यालय येथून, महात्मा गांधी विद्यालय आष्टा इथून आलेलो आहे फलीच्या 11व्या अधिवेशनामध्ये. आता मी येथे ना एक इनोव्हेशन मॉडेल तयार केले, त्याचं नाव आहे लाईफ सेविंग शूज. आता या लाईफ सेविंग शूजमध्ये ना मी एक LED light बसवलेली आहे आणि LED लाईटच्या प्रकाशामुळे ना जमिनीवर म्हणजे शेतकऱ्याला रात्रीचं शेतातून चालणं सोपं जाऊ शकतं. कारण का भारतामध्ये प्रत्येक शेतामध्ये लाईटची व्यवस्था आहे असं तर काही नाही, त्यामुळे या लाईटच्या प्रकाशाने शेतकऱ्याला जमिनीवरील सगळे काही दिसू शकते. त्याचबरोबर मी या शूजच्या पृष्ठभागी दोन व्हायब्रेटिंग मोटर बसवलेले आहेत. या व्हायब्रेटिंग मोटरच्या व्हायब्रेशनमुळे ना जमिनीवरील जे सरपटणारे प्राणी आहेत, जसे की इंचू, परत साप, असे प्राणी पळून जातील. कारण का शेतामध्ये साधं पान जरी हललं तर शेतकरी लगेच घाबरून जातो की बाबा साप आहे का कोणता प्राणी आहे. त्यामुळे शेतकरी चांगल्या प्रकारे कामही करू शकत नाही. जर तिथे हा बूट त्याने घातला तर तो चांगल्या प्रकारे कामही करू शकेल व त्याला कोणत्याही प्राण्याची भीती राहणार नाही. आणि त्याचनंतर या बुटाच्या मी पुढल्या भागामध्ये एक स्पीकर बसवलेला आहे. या स्पीकरमधून ना कारण स्पीकर बसवलेला आहे कारण आता जंगलतोड वाढल्या, त्या जंगलतोडीमुळं ना जे जंगली प्राणी आहेत ते आता शेतातून भटकायला लागले आहेत. मग ते शेतातून भटकत असताना ह्या स्पीकरवर आपण सिंह, वाघ यांचे आवाज आपण प्ले करून त्यांना पळवून लावू शकतो. आणि त्याचबरोबर मग
थांबवलं मी.
हा बूट ना वॉटरप्रूफ आहे आणि यामध्ये ना जे आम्ही साहित्य वापरले ते जरी काही शॉर्ट सर्किट झाले तर त्यापासून आपणास काही करंट लागू शकत नाही, कारण का ते कमी वोल्टचे आहेत.
या प्रोजेक्टचं नाव काय सांगितलं सर तुम्ही?
Life saving shoes, life saving shoes.
Gandhi Tirth, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.